नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी सचित्र भक्ती विजय कथासार याच्यातील पुढील संतांची कथा घेऊन आलेली आहे. तरी आपण सगळ्यांनी हे श्रवण करावं. नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी, नैवेद्यम समर्पयामी. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. चला तर बघूया आज आपण कुठल्या संतांची कथा ऐकणार आहोत. आज आपण बघणार आहोत पांडुरंगाने केलेले चमत्कार. अध्याय चौपन्न, पांडुरंगाने केलेले चमत्कार. मानकुज श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतीभ्यो नमः. मानकोजीची कीर्ती सर्वत्र पसरली. तो उत्तम कीर्तन करू लागला. राळेल गावाची त्याच्या दोन मेहुण्यांचे शेत राखणारी हानसी नावाची कुणबीण त्याच्याकडून भक्तिमार्गाचा उपदेश घेऊन धामणगावी दर एकादशीला त्याच्या कीर्तनाला येऊ लागली. दोन रांजण पाणी श्रोत्यांसाठी भरून ठेवावे व कीर्तनाची चव्हाट्यावरची जागा झाडून स्वच्छ ठेवावी ही सेवाही ती करू लागली. तिची लहान मुलगी येत असे. तिच्यासारखे त्या गावचे आणखीन काही लोकही कीर्तनास येत असत. एकदा ती मंडळी येत असता वाटेत एकाला साप चावला व तो तेथे गतप्राण झाला. पण त्याच्या सोबत्यांनी त्याचे प्रेत तसेच आणून कीर्तनात बसवून ठेवले व बोधला जे एवढे हरिनामाचे गोडवे गातो त्याची प्रचिती पाहायचं त्यांनी ठरविलं. सर्व मंडळी विठ्ठल नामाचा गजर करू लागली. तेव्हा तो मृत मनुष्य काहीच बोलत नव्हता. मंडळींनी मानकोजीला सांगितले की अमुक मनुष्य भजन म्हणत नाही, त्याला साप चावून तो मेला आहे. ही गोष्ट बोधल्याला माहीतच नव्हती. तो मनुष्याला नरजन्माचे सार्थक कर, हरिनाम घे असे सांगू लागला. त्यावेळी पांडुरंगाला दया आली व मानकोजीचे वचन खरे व्हावे म्हणून त्याने यमाला आज्ञा केली की त्या माणसाने प्राण परत दे. यमाने ती आज्ञा मानली आणि त्या मनुष्याच्या देहात पुनः जीव आला. त्याला तत्काळ हरिनामाचा गजर ऐकू आला व तो आनंदाने उठून नामघोष करीत नाचत बोधल्याच्या पाया पडला. सर्व मंडळी चकित झाली. खरा प्रकार बोधल्याला कळला तेव्हा तो देवाला म्हणाला, देवा, मला जर ही खरी गोष्ट कळली असती तर कीर्तनात विक्षेप आला असता, म्हणून तू एवढा त्रास घेतलास ना. बोधल्याच्या कीर्तनात प्रेत उठले हा चमत्कार सर्वत्र माहीत झाला. तेव्हापासून आसपासच्या गावातून लोक कीर्तनास दाटी करू लागले. हानसीची कीर हरिकीर्तनाची गोडी दिवसेंदिवस वाढत गेली. अशी तिने तीन वर्ष केली.
पुढे असे झाले की मानकोजीचे दोन्ही मेव्हणे आपसात भांडू लागले व विभक्त राहू लागले. हानसीची चाकरी कोणाकडे यावरून वाद झाला. तेव्हा दोघांनी ठरविले की तिच्याबद्दल कोणाकडून तरी पैसे घेऊन ती त्याला देऊन टाकावी आणि पैसे वाटून घ्यावे. हे जेव्हा हन्सीला कळले तेव्हा ती तात्काळ गाव सोडून मानकोजीला भेटावयास आली व सर्व प्रकार सांगून आश्रय मागितला. तिची दया आली. मानकोजीने पत्नीने ममताताईंना मानकोजीला राळऱ्यात जाऊन हानसीची सोडवणूक करण्यास सांगितले. पत्नीच्या सांगण्याप्रमाणे मानकोजी तिकडे गेला व हानसीबाई मलाच विकत घ्या असे मेव्हण्यांना सांगू लागला. ते कबूल होईनात. तेव्हा ती मी विठ्ठलाला सांगून तुम्हाला तसे करण्यास भाग पाडतो असे म्हणून तो धामणगावी परत आला. तिकडे मेव्हण्यांकडे तेवढ्या वेळात हानसीसाठी ग्राहक आले व पंचवीस होन किंमत देऊन मायलेकींचे खरेदीखत तयार करून घेतले. हानसी विठ्ठलाचा धावा करू लागली. तेव्हा विठ्ठलाने विप्रवेशाने तेथे येऊन मेव्हण्यांना सांगितले, मानकोजीने मला हानसी व तिची मुलगी यांना घेऊन जाण्यासाठी पाठविले आहे. किती पैसे देऊ? तेव्हा मेव्हण्यांनी म्हटले, विक्रीला व्यवहार झालासुद्धा. हे गृहस्थ त्यांना घेऊन जात आहेत. तेव्हा आधी ठरल्याप्रमाणे मानकोजीलाच या हानसीला नेण्याचा हक्क आहे. असे म्हणून विप्रवेशधारी विठ्ठलाने हानसी व तिची मुलगी यांना आपल्यासह गुप्त केले. हा प्रकार पाहून तो ग्राहक म्हणाला, तुम्ही आमचे पंचवीस होन परत द्या. मेव्हणे म्हणाले, खरेदीखत सही करून दिले आहे, आता आम्ही जबाबदार नाही. त्या दोघांचा वादविवाद चालू झाला व विठ्ठलाने आपल्या भक्ताचा शब्द खाली पडू नये म्हणून पुढे एकदा पावसाळ्यात आश्विनापर्यंत पाऊस पडला नाही. कार्तिकात मात्र पडला. बोधल्याने कर्ज काढून बियाणे घेतली व पेरणीची तयारी केली. तो कार्तिकेच्या यात्रेकरू धामणगावच्या मार्गे जाणारे आले. त्यात काही विप्रही होते. त्यांनी अन्नदानाची अपेक्षा व्यक्त केली. तेव्हा बोधल्याने यमाजीच्या संमतीने होते ते गव्हाचे बियाणे दळून त्याच्या चपात्या करून यात्रेकरूंना खायला घातले आणि कडू भोपळ्याची बी शेतात पेरली. देवावर श्रद्धा ठेवून तो स्वस्थ राहिला. गावातल्या लोकांनी जेव्हा त्याच्या शेतात कडू भोपळे आलेले पाहिले तेव्हा त्यांनी त्याची कुचेष्टा करायला प्रारंभ केला. हा मोठा उदार आहे, प्रत्येक गावकऱ्याला एक एक कडू भोपळा हाती देणार आहे, असे म्हणून लोक फिदीफिदी हसू लागले. त्यातल्या एकाने तर शेतात जाऊन एक मोठा भोपळा फोडून पाहिला. तेव्हा त्यात उत्तम जातीचे गहू निघाले. तो चमकला. सर्वजण आपसात बोलू लागले की सरकारात हे कळविले पाहिजे. त्यांनी ही बातमी बादशहापर्यंत नेली. त्याला वाटले की मानकोजी जादूटोणा करणारा असावा. त्याने भालाईत शिपाई पाठवून त्याला अटक करून दरबारात नेले.
मानकोजी म्हणाला, मला हे काही कळत नाही. पंढरीनाथाची देवाची ही सारी लीला आहे. राजाला ते खरे वाटले नाही. त्याने या मानकोजीला मुसलमान करावे असे ठरवून जबरदस्तीने गोमांस घात खायला घातले. पण त्याची तुळशी व फुले झाली. तेव्हा मात्र हा सच्चा अवलिया आहे असे पटवून बादशहाने त्याला मुक्त केले. वंदन करून काय इच्छा आहे ती सांगा, मी पूर्ण करेन असे म्हटले. पण मानकोजी उदास होता. पांडुरंग पाठीशी असताना बादशहाजवळ काय मागायचे असा विचार करून तो दरबारातून तडक निघून धामणगावी आला. मानकोजीला पांडुरंगाने आपल्याशी अगदी मिळवून घेतले. द्वैत असे उरलेले नाही. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी. श्री विठ्ठल रखमाई पर्णमस्तु. शुभम भवतु, शुभम भवतु, शुभम भवतु.